नमस्कार मंडळी, स्वागत आहे आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण संगमनेरलाच आलो होतो, थोडंसं काम होतं. आणि आज आपण संगमनेर बस स्टॉपवरची जी गर्दी बघतोय खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसते. आणि तुम्ही बघताय ही अकोले गाडी लागलेली आहे, तर त्या गाडीला पण मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. बहुतेक या स्टॉपवरून बहुतेक लांबवरचे प्रवास केले जातात, नाशिककडे जातात, इकडे पुण्याकडे जातात. इकडे आपल्याला सिन्नरकडे गाड्या लागलेल्या आपल्याला दिसतात. तसेच आपण बघू शकता भिवंडी गाडी इकडे लागलेली आहे, श्रीरामपूर वरून आलेली गाडी.
आपली पाकिटं, दागिने,
भिवंडी म्हणजे मुंबईला जाणारी गाडी आहे आता ही.
चोरांपासून गर्दीमध्ये सावधानता बाळगा.
आणि तसंच इथं नवापूर, नाशिक आणि पुण्याला चाललेली गाडी आणि भिवंडीला चाललेली गाडी. नक्कीच तुम्हालाही जरी मुंबईला किंवा इकडं नाशिक पुण्याला जायचं असेल तर संगमनेर स्टँडवरून आपल्याला गाडी नक्कीच भेटू शकते. श्रीरामपूर, बाभळेश्वर, लोणी, संगमनेर सगळे. दादा, श्रीरामपूरवरून कधी निघते गाडी? श्रीरामपूरवरून
दीडचा टाइम आहे, दीड वाजेचा टाइम आहे.
हा का? आणि आता तिकडं ठाण्याला चालली ना,
कल्याण
कल्याणपर्यंत आहे का? Okay okay. आता ही कल्याणला किती वाजेपर्यंत पोहोचल?
सात घंटे.
सात घंटे लागतात ना इथून पुढं? बरोबर बरोबर. दादांनी आपल्याला सांगितलेलं आहे ती गाडी आपली तुम्ही बघताय श्रीरामपूर बाभळेश्वर लोणीवरून आलेली गाडी आणि आता ही तसेच आळेफाटा कल्याणला चाललेली ही गाडी. ही पण कळस अकोले राजपाल. तसंच मित्रांनो आपण इलेक्ट्रॉनिक बस पण बघतोय, शिवाई शंभर टक्के इलेक्ट्रॉनिक आहे ही बस.
इथं तुम्ही बघू शकता, ही साकूर चन्नापुरी मार्गे संगमनेर आलेली गाडी. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही संगमनेर बस स्टॉपवरून जरी तुम्हाला नाशिकला इकडं चन्नापुरी मार्गे पुणे, तसेच या अशा बहुतेक ठिकाणी इकडं श्रीरामपूर वगैरे तुम्हाला जर नक्की जायचं असेल तर तुम्हाला या बस स्टॉपवरून नक्कीच गाड्या भेटू शकतात. खूप मोठं हे भव्य असं हे बस स्टॉप बस स्टँड केलेलं आहे, बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपली चौकशी वगैरे जर करायची असेल तर इकडं आपल्याला चौकशी पण करता येते. आणि प्रवासी पण आपल्या बसची वाट बघत बसलेले आहेत. तर नक्कीच मित्रांनो, जर फॉलो केलं नसेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. आणि तुम्हाला अशीच माहिती भरपूर मोठ्या प्रमाणात दिली जाईल. तुम्हाला कुठलाही प्रवास करायचा असेल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. बसचे टायमिंग वगैरे तुम्हाला सांगितले जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.